Ahmednagar जिल्ह्यातील सावेडी सर्कल देवकाते शैलजा यांची हकालपट्टी करून दुसऱ्या सर्कलची नेमणूक करण्यात यावी या मागणीसाठी शिवप्रहार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषण करण्यात आले आहे. Ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शिवप्रहार संघटनेच्या आंदोलनाची दखल घेत जिल्हाधिकारी यांनी त्यांना सेवेतून बडतर्फ करावे आणि सावेडी सर्कल संदर्भात विविध मागण्या घेऊन उपोषण करत आहे. तसेच यापूर्वी नालेगाव या ठिकाणी असताना लाचलुचपत विभागाने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. यावेळी त्यांना सेवेतून निलंबित करण्यात आले होते. आज पुन्हा सावेडी विभागातील सर्कल देवकाते शैलजा यांच्यावर लाचलुचपत विभागाने गुन्हा दाखल केल्यामुळे त्यांना तात्काळ निलंबित करून दुसऱ्या सर्कलची नेमणूक करावी. तसेच सर्कल देवकाते यांनी अवैध मार्गाने लाखो रुपयांची मोहमाया जमवली आहे, त्यामुळे त्यांची खातेनिहाय चौकशी करावी आणि त्यांच्या संपत्तीची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच कार्यालयात कधीही वेळेवर हजर न राहणे, सर्व कागदपत्र असून देखील नोंदी रखडवणे, सर्वसामान्य लोकांना उडवाउडवीची उत्तरे देणे अशा विविध कारणांमुळे शिवप्रहार संघटनेच्या आंदोलनाची दखल घेत जिल्हाधिकारी यांनी त्यांना सेवेतून बडतर्फ करावे अशा मागण्या घेऊन शिवप्रहार संघटनेच्या वतीने उपोषण करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित गोरख आढाव, प्रकाश पोटे, महादेव भोसले, शुभम भोंदे, आदिनाथ झिणे, एकनाथ झिणे, शिवाजी माणिक झिणे, निवृत्ती झिणे, संतोष घोलप, रामेश्वर निमसे, सागर गुंड, रघुनाथ आंबेडकर, निलेश कराळे, शैलेंद्र काळे यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माधव झिने, पिंपळगाव माळवी, गट नंबर 139 बाबत आमच्या गट नंबर 140मध्ये आम्ही 5 जण आहेत. 5 जण असताना गट नंबर मोठा असल्यामुळे त्यातून ते समृद्ध हायवे नाही का, सुरत हैदराबाद रस्ता गेलेला आहे. यात आमच्या सगळ्यांच्या उतार्यावर सातबारावरती शिक्के पडले आहेत समृद्ध हायवेचे. तरी बी एवढे शिक्के पडलेले असताना ते मॅडमनी नोंदी कशा काय केल्या, त्या पोट हिस्से केले. आमच्या परस्पर आम्हाला काही माहिती न होता पोट हिस्से केले, फाळणी केली, वरून फेर बी पडला आणि वरून आम्ही शिक्केवर असं पडलं तर मला हस्ताक्षरात बंदी असल्यामुळे फेर कसे काय पडले हे आम्हाला काही माहिती न करता, नाही माहिती न होता गोरख शंकर झिने यांनी ह्या नोंदी त्या मॅडमची संगनमत करून तिला खोऱ्याने पैसा दिला.
मी रघुनाथ आंबेडकर, भारत सरकार मान्यताप्राप्त भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश MAHARASHTRA राज्य या संघटनेचा प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करत आहे. आता शिवप्रहार संघटनेचे सर्व कार्यकर्ते, शेतकरी इथे उपोषणाला बसलेले आहेत.
खरं तर लाज वाटते, कारण ह्या जिल्ह्यातले महसूल मंत्रीच नगर जिल्ह्यातले आहेत आणि आज जिकडे पाहावं तिकडे महसूल खात्यामध्ये भ्रष्टाचाराचा हैदोस चाललेला आहे. सरकारी काम आणि 6 महिने थांब अशी अवस्था झाली. मग पारनेर असेल, नगर असेल, पूर्ण जिल्हाभर का MAHARASHTRA भर महसूल खात्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. तर याला महसूल मंत्री विखे पाटील यांनी लक्ष केंद्रित करावं आणि त्याला लगाम घालावा.
शिवप्रहार संघटनेचा योग तालुका प्रमुख आहे. 1.5 महिना झालाय सावेडी मंडल अधिकारी शैलजा देवकाते यांच्यावर लाचलुचपत विभागाने गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल करून अद्याप त्यांना कुठल्याही प्रकारचा अटक नाही. उलट आम्ही त्यांना तात्काळ अटक करावं यासाठी अँटी करप्शनचे उपाधीक्षक लोखंडे साहेबांना भेटलो, पण ते म्हणले मॅडमची बदली केली. ज्या मॅडमनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला त्या मॅडमची तात्काळ यांनी नाशिकला डायरेक्ट बदली करून टाकलेली आहे. नंतर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटलो, म्हणलं साहेब 1.5 महिना झाला अँटी करप्शननी गुन्हा दाखल करून तुम्ही अजून निलंबित पण केलेलं नाही. तर ते म्हणले नुसती कारवाई चालू आहे, कारवाई चालू आहे म्हणून राहिलेत. आज सावेडी मंडलमध्ये जवळजवळ 1000 पेक्षा जास्त नोंदी तिथं आज पेंडिंग आहेत.
नगर शहरातील जे सावेडी सर्कल आहे त्या सावेडी सर्कलमध्ये आपण सर्वांनी पाहिलं की मागच्या साधारण 1-1.5 महिन्यापूर्वी एक बातमी लागली. त्या ठिकाणचे जे तलाठी आहेत तसंच त्या तलाट्यावरती ज्या सर्कल अधिकारी आहेत शैलजा देवकाते मॅडम यांना भ्रष्टाचार करताना म्हणजे लाच घेताना लाचलुचपत विभागानं पकडलं गेलं. ही बातमी तर सगळ्या जग जाहीर झाली, पूर्ण जिल्हाभर झाली, MAHARASHTRAभर झाली. परंतु त्यानंतर झालं काय, हे काय होतं की आपण प्रत्येक वेळेस बातम्या ऐकतो आणि काही लोकांना निलंबित केलं जातं आणि परत ते लोक त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पैसे देतात आणि परत त्या पदावर येतात. म्हणजे कुणावरही या लाचलुचपत प्रतिबंधक कायदा असो किंवा पैसे घेण्यासाठी कुणालाही आता लाज वाटत नाहीये किंवा याची भीती देखील वाटत नाही. असंच प्रकरण झालं ज्या आत्ता सध्याच्या सावेडी सर्कलच्या ज्या सर्कल आहेत सावेडी तहसीलच्या सावेडी तलाठी विभागाच्या शैलजा देवकाते मॅडम यांचं यापूर्वी देखील असंच भ्रष्टाचारामध्ये निलंबन झालं होतं. अतिशय वादग्रस्त त्यांची पूर्ण कारकीर्द आहे. आपण जर पाहिलं तर आता देखील सावेडी सर्कलला 1000 पेक्षा जास्त केसेस या नाव लावण्यासाठी पेंडिंग आहेत. या करतात काय की जी पण केस येईल, एखाद्याची नोंद लावायची असेल, गोरगरीब असेल, कोणाची केस आली, ती केस सरसर रिजेक्ट करून टाकतात. खालचा जो तलाठी आहे त्यांचा तो रिजेक्ट करून टाकतो. मग तो तलाठी त्या व्यक्तीला सांगतो की नाही बाबा, तुझी केस रिजेक्ट झाली, आता तुला यासाठी आमच्या अप्पर अधिकारी म्हणजे सर्कल मॅडम यांच्याकडे जावं लागेल.
प्रदेश कार्यकारिणी सदस्य, शिवप्रहार संघटना, MAHARASHTRA राज्य. तर आमच्या शिवप्रहार संघटनेमध्ये आमचे तालुका प्रमुख गोरख आढाव यांच्याकडून या प्रकरणाच्या संदर्भामध्ये वारंवार प्रश्न उपस्थित केला जात होता की संघटनेने या संदर्भात ठोस भूमिका घेण्याची गरज आहे. परंतु काही अंशी आम्ही संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यावर विचार करू अशा पद्धतीने अनेक दिवस आम्ही हे प्रकरण थांबवलं. परंतु शेतकऱ्यांच्या होत असणारी पिळवणूक किंवा अडवणूक या संदर्भामध्ये आणि विशेषतः तालुका प्रमुखांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी या प्रकरणाविषयी माहिती दिलेली आहे, तर ती माहिती ऐकता हे प्रकरण अत्यंत गंभीर प्रकरण आहे आणि अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांची पिळवणूक होत असेल, नोंदी अडवल्या जात असतील, तर अशा वेळेस आमची संपूर्ण MAHARASHTRA तली संपूर्ण शिवप्रहार संघटना आमचे तालुका प्रमुख गोरख आढाव यांच्या बरोबर आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.